बंधवानो आज आपण आलोय ये बागणी येथे आमचे मित्र आहेत सचिन पाटील सर सर आपलं नाव गावानी पत्ता सांगा सचिन पाटील बागणी तालुका वाघा जिल्हा सांगली ओके आज आपण तुमच्या उसाच्या प्लॉटवर आलोय आपला प्लॉट हा कुठल्या व्हरायटीचा आहे शहाऐंशी झिरो शहाऐंशी झिरो प्लॉट आहे किती महिन्याचा आहे साडे आठ साडे आठ महिन्याचा आहे आपण याला अल्युरा ऑर्गेनिकची ट्रीटमेंट आपण वापरले किती आवन किती फवारण दोन आवन दोन फवारण ओके ते फवारण घेतल्यानंतर तुम्हाला काही काय बदल झाला आहे जर आमच्या शेतकरी बांधवांना मातीत बदल झालेला आहे ओके Uh, कांड्यातलं अंतर वाढलेलं आहे पोत सुधारलेला आहे आणि oh. फरक तुम्ही दोन्हीतला बघू शकता किती वर्षापासून वापरताय तुम्ही मी सात वर्ष वापरतो ओके वापरल्यापासून तुम्हाला काय काय फरक पडलाय मागच्या वेळेचा ऊस आता ह्या ह्याच एकशे दहा टन पर्यंत जात होतो साहेब जसं जसं वापरल जसं जसं त्यातली आयडिया येत जाईल तसं एकशे सत्तर टनापर्यंत गेलेलं आहे मागच्या वर्षी किती किती गुंठ्यात एकशे सत्तर टन झाला पासष्ट गुंठ्यात एकशे सत्तर टन झाला ऊस निघाला ह्या वर्षी पण ती अपेक्षा तुमच्याकडे आहे ओके आता इथं तुम्ही हे वापर ह्या प्लॉटला वापरले तुमच्या शेजारी जे लोक आहेत त्यांनी वापरलं नाहीये मग ह्यात ह्यात आपल्यात काय बदल वाटतोय तुम्हाला तुम्हीच बघू शकता ना साहेब यांच्यातलं उंची वापरलेलं नाहीये ह्याच्यामध्ये बघू आणि आत पाहिजे आत जरा बघून घेऊ आपण कांड्या कशा पाठी एकदम एकदम आकूड आहे आणि त्याचा पोत बी जरा बघूया पानाची रुंदी बी नाही आणि पान करपल्यात वगैरे हे बघू शकता तुम्ही हा प्लॉट न वापरलेला आहे आणि हा प्लॉट आपला वापरलेला आहे okay. याच्या आधीचा याच्या आधीचा हा दोन महिन्याचा प्लॉट आहे तरी देखील त्याच्यापेक्षा पण पाच फूट हा उंच झालेला आहे जरा बघून घ्याची बघूया एक मिनिट बघा बघू शकते आपण जाडी काळुकी बघूया आणि दुपारचं ऊन चालू झालेला आहे आणि काळोखी बघा तुम्ही आपल्या बघा जरा थोडं काय बघत नाही आपल्या बाजूसुद्धा बघूया सारखं पाण्याला पानं लांब किती आहे चांगले आलेलं आहे झाडे बी चांगले तर या प्लॉट मध्ये तुम्ही समाधानी आहात इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्या त्यांनी वापरू अलविरण ऑगस्ट त्यांनी वापरून बघा इथं शेतकरी आता तुम्हाला इथं काय म्हणतात तुमचा अनुभव तुम्ही काय केलं आम्हाला पण सांगत जावा ओके okay. असं त्यांचे अल्ट्रा कॅन्सर सल्ला द्या द्यांना त्यांना पण त्यांच्या शेतामध्ये फायदा होऊ दे त्यांची मातीमध्ये माती त्यांची जिवंत राहू दे आणि अलविरण तर्फे तुमचा मी आभार व्यक्त करतो की तुम्ही आम्हाला मुलात